नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी रुपेश गळवे, श्री सिद्धनाथ गांडूळ खत प्रकल्प आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपली जमीन नापीक होण्याची कारणं काय आहेत? तर मित्रांनो, आपली जमीन नापीक होण्यासाठी अनेक कारणे आहेत. त्यातील पहिलं कारण आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपली जमीन नापीक होण्यासाठी आपण काय करत असतो की रासायनिक खताचा अतिरिक्त वापर आपल्या जमिनी आपण करत असतो. त्याच्यामुळे काय होतं मित्रांनो, रासायनिक खताच्या वापरामुळे आपली जमीन आहे ती कडक राहते. म्हणजे जे ज्यावेळेस रासायनिक खत आपण जमिनीत टाकत असतो ते गरम असतात आणि गरम खत असल्यामुळे आपल्या जमिनीमधील जे सूक्ष्मजीव असतात ते सूक्ष्मजीव पूर्ण त्यांची डेट झालेली आपल्याला दिसून येत असते. त्याच्यामुळे आपल्या जमिनीमध्ये जे सूक्ष्मजीव आहेत ते कमी प्रमाणात उपलब्ध असतात. त्याच्यानंतर दु दुसरा पॉईंट येतो की आपल्याला पाणी देण्याची पद्धत. म्हणजे आपण काही वेळेस काही शेतकरी करतात, ज्या जमिनीला आवश्यक असलेलं असून पाणी त्याच्या व्यतिरिक्त जास्त पाणी देतात. जास्त पाण्यामुळे काय होते, जमिनीमध्ये दलदल आणि त्याच्यानंतर पाणी म्हणजे माती ती क्षारयुक्त बनते आणि क्षारयुक्त बनल्यामुळे आपल्या जमिनीमध्ये जे जीवन आहेत ते कमी प्रमाणात उपलब्ध राहतात. आणि त्याच्यानंतर काय होतं की पाणी धरून ठेवण्याची क्षमतासुद्धा आपली जमीन ही कमी प्रमाणात राहते, कारण का रासायनिक खताचा वापर आपण केलेला असतो. एकतर जमीन कडक झालेली असते, त्याच्यामुळे काय होत असतं मित्रांनो, कडक झाल्यामुळे आपल्याला पाणी जमिनीमध्ये मुरत नसतं. मग त्याच्यामुळे आपल्या जमिनी ही शंभर टक्के नापीक होण्याच्या दृष्टिकोनात आपल्याला दिसून येत असते. त्याचबरोबर आपण काय करतो, एक पीक पद्धत लागवड. आपण आपल्या जमिनीमध्ये काय करत असतो मित्रांनो, तर आपण एकाच रानामध्ये आपण काय करत असतो, चार ते पाच वेळा एकच पीक पद्धत त्यात लागवड करत असतो. जर उदाहरणामार्फत जर समजा म्हणलं तर आपण शेतकरी जास्त वेळ मका करतात, तर मका आपल्या एका रानामध्ये केल्यानंतर शेतकरी काय करतो, त्या त्याच रानामध्ये सारखीच मका करत असतो. मका केल्यामुळे कसं होतंय, त्या मकेला जे आवश्यक असलेले जे पोषणद्रव्य आहेत ते पोषणद्रव्य देऊन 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 त्या जमिनीमध्ये त्या घटकांची कमतरता आपल्याला त्या जमिनीमध्ये आपल्याला दिसून येत असते. त्याच्यामुळे आपली जमीन ही शंभर टक्के नापीक होण्याच्या दृष्टिकोनात आपल्याला दिसून येत असते. त्याच्यानंतर त्या त्याच्याला उपाययोजना म्हणलं तर काय मित्रांनो, तर सर्वसाधारण आपण काय केलं पाहिजे मित्रांनो, हिरवळीची खतांचा वापर आपण शंभर टक्के केला पाहिजे. त्याच्याबरोबर डेंचा, ताग यासारख्यांचा वापर करून आपण आपण आपल्या जमिनीमध्ये ते गाडलं पाहिजे. म्हणजे पेरल्यानंतर ते सर्वसाधारण चाळीस पंचेचाळीस दिवसांत फुलोरा यायच्या आधी आपण ते आपल्या जमिनीमध्ये गाडलं पाहिजे. आणि गाडल्यानंतर ते आपल्या त्या जमिनीला जे सेंद्रिय घट म्हणजे सेंद्रिय कर्ब असतो ते वाढवण्याची ताकद त्या हिरवळच्या खतामध्ये असते. त्याच्यामुळे हिरव हिरवळीच्या खताचा शंभर टक्के वापर हा शेतकऱ्यांनी केला पाहिजे, जे की आपल्याला कमी खर्चामध्ये आपल्याला शंभर टक्के आपल्या जमिनीला सेंद्रिय खत आपण त्या त्यामार्फत देण्याचा प्रयत्न शंभर टक्के करू शकतो. त्याचबरोबर शेणखत शेणखत जर शेतकऱ्याला आपण शेणखत बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या घरी असतेच, तर शेणखत हे शंभर टक्के आपण त्या जमिनीमध्ये जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. त्याचबरोबर त्याच्यानंतर आपण कंपोस्टिंग खत, कंपोस्टिंग खत म्हणजे जे आपण शेणखत किंवा पालापाचोळा असतो त्याच्यावर प्रक्रिया करून आपण त्याचं कुजवून ते आपण आपल्या जमिनीमध्ये शंभर टक्के वापरत असतो. त्याचा त्याच्यातून आपल्याला जे आपली जमीन आहे, जी नापीक झालेली जमीन आहे ते आपण आपण सुधारू शकतो. त्याच्यानंतर गांडूळ खत, गांडूळ खत हे आज उपलब्ध असलेल्या सेंद्रिय खतापैकी एक उत्कृष्ट खत मानलं जातं, जे की आपल्याला बाजारपेठेमध्ये उपलब्ध असतं. गांडूळ खताचा वापर केल्यामुळे पण आपल्या जमीन शंभर